स्वतः एखादा उद्योग सुरू करावा, तो यशस्वी करावा असं जवळपास प्रत्येकाचंच स्वप्न असतं. पण कुठला उद्योग सुरू करायचा, त्याला पैसे कोण देणार आणि स्थिरावेपर्यंत प्रत्येक वेळी लागणारं मार्गदर्शन कोण करणार, हे सर्वच प्रश्न आपल्याला मागे ओढतात आणि आपलं स्वप्न स्वप्नच राहतं. यावर नक्की मार्ग कसा काढायचा हे आपल्याला कळतच नाही. हीच अडचण ओळखून केंद्र सरकारने या अशा अनेकांचे उद्योजकतेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी एक योजना आणली आहे. त्यातून तब्बल 50 लाखांपर्यंतचं कर्ज मिळवता येतं. काय आहे योजना, या योजनेत आपण कसे पात्र ठरायचं, या सर्वांचीच माहिती बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन आलेखसह आपलं MahaMTB मध्ये स्वागत करतो. भारताला आज जगाची स्टार्टअपची राजधानी म्हटलं जातं. भारत सरकारच्याच Department of Promotion of Industry and Internal ट्रेडने दिलेल्या माहितीनुसार आज घडीला भारतात 1.5 लाखांपेक्षा जास्त नोंदणीकृत स्टार्टअप्स कार्यरत आहेत. त्यातील 118 हे युनिकॉर्न्स म्हणजे ज्या स्टार्टअपची वार्षिक उलाढाल ही 100 कोटीहून अधिक आहे असे स्टार्टअप्स आहेत. या वर्षीच्या म्हणजे 2025-26च्या अर्थसंकल्पात या स्टार्टअप्सना बळ देण्यासाठी भारत सरकारने 10,000 कोटींची तरतूद केली आहे. याशिवाय महिला, अनुसूचित जाती आणि जमाती या वर्गांमध्येही स्टार्टअप्स तयार व्हावेत आणि त्यांना बळ मिळावं यासाठी त्यांना 2 कोटी रुपयांपर्यंतचं कर्ज उपलब्ध करून दिलं जाणार आहे. याशिवाय प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत EDP म्हणजेच उद्योजकता विकास कार्यक्रम राबवला जातो. याच कार्यक्रमांशी संलग्न ही योजना आहे. या योजनेत कर्ज मिळवण्याची सुविधा ही सेवा क्षेत्रातील तसेच निर्मिती म्हणजेच मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्रातील अशा दोन्ही प्रकारच्या स्टार्टअप्सना उपलब्ध आहे. यामध्ये सेवा क्षेत्रासाठी 20 लाख आणि निर्मिती क्षेत्रासाठी 50 लाख एवढ्या रकमेचं कर्ज मिळू शकतं. आता या योजनेचे पात्रता निकष काय आहेत ते बघूया. यामध्ये नोंदणी करण्यासाठी आपली वयाची 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. शैक्षणिक पात्रता बघितली तर आपल्याला किमान 8वी पास असणं गरजेचं आहे. यामध्ये सरकारकडून आपल्याला कर्जाच्या एकूण रकमेच्या 35% सबसिडी मिळवता येते. या योजनेसाठी Axis Bank, IDFC Bank, Canara Bank, ICICI Bank या आणि अशा अजूनही काही मोठ्या सरकारी तसेच खाजगी बँका सहकार्य करतात अशी ही योजना आहे. आता या योजनेसाठीचे कर्ज कशा पद्धतीने मिळवता येऊ शकतं ते बघूया. सर्वात आधी आपल्याला PMEGPच्या म्हणजेच प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या वेबसाईटवर आपलं नाव नोंदवावं लागेल. त्यासाठी आवश्यक ती कागदपत्र म्हणजेच नोंदणी करणाऱ्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड, आपल्या प्रकल्पाचा प्रोजेक्ट रिपोर्ट, शैक्षणिक प्रमाणपत्र, किमान शैक्षणिक अर्हता 8वी पास झाल्याचे प्रमाणपत्र, उद्योजकता विकास कार्यक्रम पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र, आपण जर आरक्षित वर्गात येत असलो तर त्यासाठी आवश्यक असलेला जातीचा दाखला, माजी सरकारी नोकर असल्यास ते प्रमाणपत्र, तसेच आपल्या कर्जदार बँकेने मागितल्यास आवश्यक अशी सर्व कागदपत्र सादर करणं बंधनकारक आहे. त्यानंतर आपल्या अर्जाची छाननी केल्यानंतरच आपल्या प्रकल्पासाठीच्या खर्चासाठी कर्ज मंजूर केलं जातं.
त्यातही त्या रकमेच्या किमान 5 ते 10% रक्कम ही त्या अर्जदाराने स्वतः भरायची आहे आणि सरकार त्याच्यानंतर सबसिडी देणार आहे. या सबसिडीसाठी शहरी भागात खुल्या प्रवर्गासाठी 15% तर महिला आणि आरक्षित वर्गासाठी 25% एवढी सबसिडी देण्यात येते. तर ग्रामीण भागासाठी हेच निकष खुल्या वर्गासाठी 25% तर आरक्षित वर्गासाठी 35% हे आहेत. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या कर्जाचे हप्ते कर्ज मिळाल्यानंतर 6 महिन्यांनी सुरू होतात. सलग 3 वर्षे कर्जाचे हप्ते भरल्यानंतर सरकारकडून सबसिडीची रक्कम जमा होते. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या कर्जाचे व्याजदर हे प्रकल्पा प्रकल्पांवर अवलंबून असतात, तरी सुद्धा ते सामान्यच असण्याची शक्यता किंवा सामान्यच असण्याची काळजी सरकारकडून घेतली जाते. हे या योजनेचे वैशिष्ट्य आहे. या योजनेअंतर्गत कृषी आधारित उद्योग, जंगल किंवा त्या आधारित उत्पादने, त्यांचे उद्योग, हाताने बनवण्याच्या वस्तू, खनिज उत्पादनांवर आधारित उद्योग, रासायनिक प्रक्रिया उद्योग, कापड उद्योग यांसारख्या क्षेत्रातील उद्योगांना कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. अशा प्रकारच्या उद्योजकांना मार्गदर्शक ठरू शकतील अशा जवळपास 1000हून जास्त संकल्पना या सूक्ष्म लघु मध्यम मंत्रालयाच्या संकेतस्थळावरती उपलब्ध आहेत. त्यामुळे नवीन व्यावसायिकांना मार्गदर्शन मिळणं सोपं होणार आहे. आता यात काही प्रश्न म्हणजे जर एखाद्या व्यावसायिकाचा आपल्या प्रकल्पाचा प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजेच प्रकल्प अहवाल तयारच नसेल तर तो या योजनेत सहभागी तज्ज्ञ व्यक्तींकडून बनवून घेता येतो. त्यात अजून एक महत्वाचे म्हणजे उद्योजकता विकास कार्यक्रम. या कार्यक्रमाबद्दलही माहिती असणं आवश्यक आहे. हा याच PMEGPच्या कार्यक्रमाअंतर्गत राबवण्यात येणारा एक कार्यक्रम आहे. याचा मुख्य उद्देश हा उद्योजकतेला विकसित करणे किंवा उद्योजकतेला चालना देणे हा आहे. त्यामुळे या योजनेत सहभागी व्यक्तींना उद्योजकाची संकल्पना तयार करण्यापासून ते उद्योग उभारणीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन केलं जातं. या संपूर्ण प्रक्रियेत उद्योगाची संकल्पना, त्याची बाजार व्यवहार्यता, त्यासाठी आवश्यक त्या कौशल्यांची माहिती, व्यवसाय प्रक्रिया यांबद्दल माहिती दिली जाते. या संपूर्ण कार्यक्रमाची विभागणी 3 टप्प्यात केली गेली आहे. पहिल्या टप्प्यात पूर्व प्रशिक्षण म्हणजेच उद्योजकांची ओळख चाचणी, उद्योगाचे पूर्व सर्वेक्षण यांसारख्या गोष्टी केल्या जातात. दुसरा टप्पा म्हणजे प्रत्यक्ष प्रशिक्षण. यात उद्योजकाला त्याच्या उद्योजकाचे प्रत्यक्ष प्रशिक्षण दिलं जातं. व्यावहारिक परिस्थितींचं ज्ञान सुद्धा या प्रशिक्षणादरम्यान दिलं जातं. तिसरा टप्पा म्हणजे मूल्यांकन टप्पा. असा हा जवळपास संपूर्ण 11 दिवसांचा कार्यक्रम आहे. कर्जासाठी नोंदणी करते वेळेस याचे प्रमाणपत्र नसलं तरी चालतं, पण ते नंतर आपल्याला सादर करणं बंधनकारक आहे. हा आपण प्रकल्प किंवा हा कार्यक्रम आपण नंतरही पूर्ण करू शकता. आतापर्यंत या योजनेअंतर्गत 2020-21 पर्यंत 73,968 प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली असून 2,170 कोटींपेक्षा जास्त कर्ज वितरित करण्यात आलंय.
अशी ही सगळी योजना आहे. अशी ही सरकारची महत्त्वाची योजना असून त्यामुळे देशात जास्तीत जास्त उद्योजक तयार व्हावेत आणि त्यातून जास्तीत जास्त रोजगार तयार व्हावेत हाच या सरकारचा मुख्य उद्देश आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.